ब्रिक्स फेस्टिवलमध्ये पुण्याच्या रूपक नृत्यालयाचा सहभाग. 1 ते 8 जून दरम्यान मॉस्कोत आयोजित कथक नृत्याद्वारे भारतीय संस्कृतीचे घडविणार दर्शन. जून 2024मध्ये रशियातील मॉस्को शहरात होत असलेल्या सातव्या ब्रिक्स फेस्टिवलमध्ये पुण्याच्या रूपक नृत्यालयाच्या संघाला आमंत्रित करण्यात आले आहे. कथक नृत्य प्रस्तुतीद्वारे रूपक नृत्यालय भारताचे प्रतिनिधित्व करणार असून आपल्या कला संस्कृतीचे दर्शन जागतिक पातळीवर घडविणार आहे. रूपक नृत्यालयाची ख्याती ऐकून रशियामधील इन्स्टिट्यूट फॉर थिएट्रिकल आर्ट आणि रशियन सरकारने ब्रिक्स फेस्टिवलसाठी आमंत्रित केले असून भारताच्या विदेश मंत्रालय, सांस्कृतिक मंत्रालय आणि सांस्कृतिक कला संचालनालयाने रूपक नृत्यालयास ब्रिक्स फेस्टिवलमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केले आहे, अशी माहिती रूपक नृत्यालयाच्या संस्थापिका मंजिरी कारुळकर यांनी दिली आहे.
ब्रिक्स फेस्टिवलमध्ये रूपक नृत्यालयाच्या संस्थापिका मंजिरी कारुळकर या संघाचे नेतृत्व करणार असून त्यांच्या शिष्या ईशानी सेंजित, मधुरा कुंटे, शांभवी शेटे, अनुष्का जाधव, भार्गवी गोसावी, साक्षी कपिल, प्रशांत राऊळ, उर्वी हडप, आर्या जोशी आणि शाल्मली साळसकर यांचा संघात सहभाग आहे. मंजिरी कारुळकर या गुरुपंडिता मनीषा साठे यांच्या ज्येष्ठ शिष्या असून रूपक नृत्यालयाद्वारे पौड रोड, सिंहगड रोड आणि भूमकर चौक येथील शाखांमध्ये विद्यार्थिनींना कथ्थक नृत्याचे प्रशिक्षण दिले जाते. The Institute for Theatrical Arts आणि रशियन फेडरेशनचे विदेश मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने ब्रिक्स संघटनेतील देशांचा हा महोत्सव 1 ते 8 जून या कालावधीत मॉस्कोमध्ये साजरा होणार आहे. यामध्ये भारतासह ब्राझील, रशिया, चीन, साऊथ आफ्रिका, इराण, बेलारूस, UAE आणि इतर काही देशातले संघ सहभागी होणार आहेत. सर्व देशातील परस्परांमधील मैत्री, सामंजस्य आणि विश्वास दृढ करणे, याचबरोबर सृजनात्मक कल्पना, शैक्षणिक कार्यक्रमातील समृद्धता, कला शिक्षणातील विविध पद्धती आणि सांस्कृतिक देवाणघेवाण या उद्देशाने महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवात सर्व सहभागी देशातील संघांचे नृत्य नाट्य प्रस्तुती होणार आहे. सर्व संघ आपापली संस्कृती आपल्या कलेतून सादर करून आपापल्या देशाचे प्रतिनिधित्व करणार आहेत. तसेच सर्व संघ आयोजकांनी दिलेल्या समान विषयाचे किंवा कल्पनेचे आपापल्या शैलीतून सादरीकरण करणार आहे. महोत्सवाच्या दरम्यान रोज रंगमंचीय कलांशी निगडीत वेगवेगळ्या विषयांवरील कार्यशाळांचे आयोजनही करण्यात आले आहे. सर्व संघ प्रमुखांची यात व्याख्याने होणार असून कलेविषयी मार्गदर्शनही करणार आहेत. महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी सर्व देशातले कलाकार अलेक्झांडर पुश्किन लिखित The Fisherman and the Fish या कथेवर आधारित नृत्यनाट्य एकाच रंगमंचावर सादर करणार आहेत. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी 2022मध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने कर्तव्य पथावरील शास्त्रीय नृत्य सादर करण्याची कल्पना मांडली होती. त्या पहिल्याच वर्षी रूपक नृत्यालयाचा संघ संपूर्ण भारतातून आलेल्या 270 संघातून निवडला गेला होता आणि नृत्यालयाच्या संघाने कर्तव्य पथावर नृत्य सादर केले होते. Bureau report, Pradeep Chavan, live Maharashtra 1 news, Buldhana.
Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.